नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, तुम्हाला माहिती आहे का की महादेवाला हळद, कुंकू किंवा तुळशीची पाने कधीही अर्पण केली जात नाहीत. याशिवाय शिवलिंगावर शंखातून जल अर्पण करण्यासही मनाई आहे. आजच्या व्हिडिओत यामागचे कारण काय आहे तेच आपण जाणून घेऊया. मित्रो, भगवान शंकराच्या पूजेच्या वेळी शिवलिंगावर बेलपत्र, भांग, धतुरा, फळझाडं इत्यादी साहित्य अर्पण केले जाते, पण कुंकू कधीच अर्पण केले जात नाही. खरं तर हिंदू धर्मात स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुंकू लावतात, तर भगवान शिवाचे एक रूप देखील विनाशक असल्याचे मानले जाते. त्याच्या विनाशकारी स्वभावामुळे शिवलिंगावर कुंकू अर्पण करणे धर्मशास्त्रात निषिद्ध मानले जाते. मित्रो, हिंदू धर्मात हळद अत्यंत शुद्ध आणि पवित्र मानली जाते. असे असूनही त्याचा उपयोग शिवपूजेत केला जात नाही. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक असून हळदीचा संबंध स्त्रियांशी आहे. यामुळेच भोलेनाथाला हळद अर्पण केली जात नाही. केवळ महाशिवरात्रीलाच नाही तर इतर कोणत्याही प्रसंगी भगवान शिवाला किंवा शिवलिंगावर हळद अर्पण केली जात नाही. मित्रो, तुळशीचा जन्म तिच्या मागील जन्मी राक्षस कुळात झाला होता. तिचे नाव वृंदा होते, जी भगवान विष्णूची परमभक्त होती. वृंदाचा विवाह राक्षस राजा जालंधरशी झाला होता. पत्नीच्या भक्तीमुळे आणि विष्णू कवचामुळे जालंधरला अमरत्वाचे वरदान लाभले. एकदा जालंधर देवतांशी लढत असताना वृंदा पूजेला बसली आणि पतीच्या विजयासाठी विधी करू लागली. भक्तीच्या प्रभावामुळे जालंधर हरत नव्हता. तेव्हा भगवान शिवाने त्याचा वध केला. वृंदाला आपल्या पतीच्या निधनाने खूप दुःख झाले आणि तिने रागाने महादेवाला शाप दिला की तुलसीदल त्याच्या पूजेत कधीही वापरले जाणार नाही. मित्रो, शिवलिंगावर कधीही शंख घेऊन जल अर्पण करू नये. प्रत्येक देवतेच्या पूजेत शंख वापरलाच जातो, पण महादेवाच्या पूजेत कधीच वापरला जात नाही. शिवपुराणानुसार शंखचूड एक पराक्रमी राक्षस होता, ज्याचा वध स्वतः भगवान शिवाने केला होता. म्हणूनच शिवलिंगावर कधीही शंखातून जल अर्पण केले जात नाही. तर मित्रो, ही होती येणाऱ्या श्रावणात शिवलिंगाची पूजा करताना कोणत्या चुका करू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.